हाय, नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायीचा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंगळवारचा व्हिडिओ आहे. मंगळवारी मस्त छान असं उंबरठ्याचं जे हळदीचं लेपन वगैरे जे होतं ते करून घेतलेलं होतं सकाळी आणि रांगोळी वगैरे मस्त छान अशी काढून घेतलेली होती. आणि त्या दिवशी मी हळदीचं जे लेपन होतं ते खाली असं लादीवरती लावून त्याच्यावर जी रांगोळी काढली ना ती मला इतकी आवडली आणि खूप खरंच छान पण दिसत होती. त्यामुळे मग मी आज पण तशीच रांगोळी काढून घेतलेली होती. आणि मुलं जोपर्यंत घरातून बाहेर जात नाही तोपर्यंत आपलं काही रुटीन वगैरे जे आहे ते व्यवस्थित बसत नाही. तर मी तीच वाट बघत असते की हे एकदाचे म्हणजे गेले की कधी मला निवांत असा वेळ मिळेल माझ्या पूजेसाठी वगैरे. तर असो घरातली कामं वगैरे आवरत आवरत आपला एक ते दीड तास कसा निघून जातो आपल्यालाच कळत नाही. तर ती कामं वगैरे झाल्यानंतर मग छान देवांना मस्तपैकी आंघोळ वगैरे घालून पूजा वगैरे करून घेतलेली होती. मागे एका ताईची कमेंट होती की रोज डेली रुटीन दाखवत जा आणि देवपूजाही दाखवत जा आणि देवपूजा करताना तिलक गळ्याच्या इथं लावायचा असं, तर मग लावून घेतलेला आहे आणि मस्त छान अशी पूजा जी आहे ती करून घेतलेली होती आजची. कारण मंगळवार असल्यामुळे मंगल कलश वगैरे सगळं व्यवस्थित घासून तो भरून घ्यायचा होता. तर बघा आजची अशी छान सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि उद्या ना गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे गुरुपौर्णिमा ही म्हणजे गुरु शिष्याच्या नात्याची, प्रेमाचे, आदर्शाचे प्रतीक असे मानले जाते. गुरुवर प्रेमाचा आदर, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून घ्यायचा असतो कृपेने आणि गुरुचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला त्या दिवशी प्राप्त करून घ्यायचा असतो. तर मग हा दिवस जो आहे तो आपल्या गुरुसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा जो दिवस आहे तो गुरुपौर्णिमाचा दिवस आहे. तर या दिवशी आपण मस्त विधियुक्त अशी आपल्या गुरुची पूजा वगैरे करून घेतली पाहिजे. तर त्यासाठी उद्या गुरुपौर्णिमा असल्यामुळे बरेचसे जे भाविक आहेत ते आपल्या गुरुची जी बऱ्याच प्रकारे स्वामींची सेवा वगैरे जी आहे ती करून घेत असतात. तर तुम्हाला आधीच गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा ज्या आहेत त्या देते. आणि मस्त छान असा आपल्याला जसा वेळ मिळेल तसा वेळ आपण आपल्या गुरुसाठी काढून उद्या थोडीफार तरी गुरुबद्दल आपली कृतज्ञता जी आहे ती व्यक्त केली पाहिजे किंवा गुरुची सेवा वगैरे जी आहे ती करून घेतली पाहिजे. तर असं कामं वगैरे झाल्यानंतर मग लादी बाकी होती. तर कितीही आपण मुलांना बजावून सांगितलं की तुमच्या वस्तू जागेवर ठेवत जा असं तसं, तरीही म्हणजे त्यांचं जे आहे ते थोडंफार पसारा जो आहे तो काही संपत नाही. आपण म्हणतो की मुलं लहान आहेत तोपर्यंतच घरामध्ये पसारा जो आहे तो होत असतो किंवा खेळण्यांचा वगैरे इकडे तिकडे काही पण तसं नसतं, मुलं मोठे जरी झाले ना तरीही त्यांचा एकतर बुकांचा पसारा नाही तर मग कपड्यांचा तर विचारूच नका. कपड्यांचा पसारा असतो, काही ना काही त्यांचं सामान आपण कितीही जरी त्यांना सांगितलं की जागेवर वस्तू ठेवा, मी तर नेहमी रात्री झोपतानाही त्यांना सांगत असते की ज्याचे त्याचे बुकं जागेवर ठेवायचे, नाही तर मग मी आवरणार नाही, मी टाकून देईल डायरेक्ट. पण तरीही काही त्यांचं जसंच तसंच असतं, कारण माहीत आहे शेवटी मम्मा आवरूनच घेणार आहे असं त्यांना कळतं, त्यामुळे त्यांचं जे आहे ते थोडंफार चालूच असतं. तर सकाळी हे सगळं आवरण्यामध्ये आपला बराच तसा वेळ जो आहे तो जातो. आणि पण शेवटी मुलं आहेत तीही आपण ज्या घरामध्ये पसारा नाही त्या घरामध्ये आपण म्हणतोच ना की मुलांचं जे बालपण आहे ते हरवलेलं असतं त्या घरामध्ये, कारण लहान आहेत तोपर्यंतच मुलं जी आहेत ती खेळण्यांचा पसारा म्हणा किंवा आपले बुकं वगैरे जे आहेत त्याचा पसारा तो चालूच असतो घरामध्ये. तर असो, घरातली बाकीची सगळी कामं झाल्यानंतर मग आज सकाळी मी भाजी वगैरे जी होती ती बनवून घेतलेली होती, कारण आज ना सिद्धीला सकाळी पावणे सातला जाणार होती ती स्कूलला, तर मग तिकडनं डायरेक्ट पावणे सहाला येणार होती, त्यामुळे तिला दोन टिफिन जे होते ते द्यायचे होते. तर तिच्यासाठी मग भाज्या वगैरे ज्या होत्या त्या बनवून घेतलेल्या होत्या, कारण सकाळी नाश्ता आणि नंतर मग दोन वाजेचा स्कूलचा टिफिन होता. क्लास संपल्यानंतर मग ती स्कूलला जाणार होती आणि स्कूलमध्ये आता कसं बऱ्याचशा कॉम्पिटिशन वगैरे ज्या असतात त्या चालूच असतात, म्हणजे नेहमी ठरलेलंच असतं काही ना काही त्यांच्या स्कूलमध्ये त्या. तर मग त्यासाठी सकाळी लवकरच जावं लागतं, म्हणजे दहा वाजेला स्कूलमध्ये एंट्री होती. तर त्यासाठी मग ती म्हटली की क्लास सुटल्यानंतर मी तिकडच्या तिकडे जे आहे ते स्कूलमध्ये जाईल. त्यासाठी मग मी दुपारच्या टायमिंगला फक्त गरमागरम चपात्या ज्या होत्या त्या करून घेतलेल्या होत्या जेवायच्या टायमिंगला. तर असं मस्त छान असं जेवण वगैरे जे होतं ते नैवेद्य दाखवलेला होता देवांना.
तर लोणचं आणलेलं आहे गावावरून, हे गेलेले होते त्यांनी लोणचं आणलेलं आहे आणि गहू पण आणलेले नव्हते, मी गेलेली होती तेव्हा थोडेच आणलेले होते. परत गव्हाची गोणी आणली एक आणि लोणचं आणलेलं आहे. तर आता भरून घेते लोणचं. सासूबाईंनी लोणचं पाठवलेलं आहे, दरवर्षी गावावरूनच लोणचं येतं टाकून. तर लोणचं भरायच्या अगोदर बरणी जी आहे आपली ती मिठाने चांगली धुवून घ्यायची असं आमची आई सांगतात की ज्या वेळेस आणायचं असलं त्याच्या आधी की बरणी वगैरे व्यवस्थित चांगली मिठाने धुवून घ्यायचो आणि चांगली व्यवस्थित सुकलेली पाहिजे. मग मी तिला तर सुकलेली आहे बरणी छान मस्त. काही जण काय करतात, विस्तवरती हिंग टाकतात आणि मग बरणी जी आहे ती त्याच्यावर उलटी ठेवतात, म्हणजे कैऱ्यांचा वास आहे ना खूप छान येतो मग. हां, तसंच असतं ना, मला एवढं काही आठवत नाही, मी लहानपणी बघितलेलं आहे तसं, त्याच्यामुळे सांगते तुम्हाला.
असं तेल जे आहे तेच फक्त हळूहळू याच्यात टाकून घेते अगोदर. भाकरी.
वर्षभर सहज टिकेल आपल्याला हे बघा सुरी कापून आपण टिकेल भरपूर. मागच्या वर्षाचं थोडंफार उरलेलं आहे, त्याच्यात थोडी साखर आणि थोडं पाणी घातलेलं होतं मी. ते गोड झालं की खातात मुलं. मग घरात सिद्धीलाच लोणचं आवडतं आणि आम्हाला तिघांना. वेदू काही लोणचं जास्त खात नाही.
तर यातलं थोडं लोणचं जे आहे ते माझ्या कल्याणला सासूबाई राहतात त्यांना द्यायचं आहे. काकांना आमच्या आईच्या हाताचं लोणचं जे आहे ते आवडतं तिकडचं, ते बाकीचं जे विकतचं वगैरे लोणचं असतं ना ते कुठलंच खात नाही. मग एकदा त्यांना मी माझ्याकडचं लोणचं दिलेलं होतं, मग त्यांना आवडलं तर मग थोडंफार या बरणीमध्ये जे आहे ते त्यांना देऊन देईल. सुरुवातीला मग भरून घेतली सगळी बरणी, कारण याच्यात जर ठेवलं ना लोणचं तर वर्षभर छान राहतं या बरणीमध्ये चिनी मातीच्या. तर बाकीचं थोडं साईडला काढून ठेवते, कारण मित्रांना वगैरे द्यायचं आहे थोडंफार, तर त्यासाठी मग थोडंफार जे आहे ते साईडला काढून ठेवलेलं आहे. कैऱ्यांच्या बरणीवरती म्हणजे झाकण न ठेवता आपण एखादा कापड वगैरे बांधून ठेवला तर मग छान हवा वगैरे जी आहे ती लागते आणि खराब पण होत नाही. खास करून तर पाण्याचा हात जो आहे तो लागला नको पाहिजे. पाणी वगैरे जेव्हा आपण ओले हात असतात ना त्या टायमिंगला मग जर काळजी घेतली तर छान मस्त सगळं लोणचं जे आहे ते आपलं राहतं. तर असो आता भरून झाल्यानंतर किचन ओट्यावरती जे आहे बरणी ठेवून देते. त्यानंतर मग बाहेर गेलेली होती, काकांना लोणचं वगैरे द्यायचं होतं ते देऊन आली. आणि संध्याकाळी मग दुपारी मस्त छान जेवण झालेलं असल्यामुळे इतकी काही भूक वगैरे नव्हती. तर मी ना सँडविच बनवणार होती, पण वेदून त्या म्हटल्या की टिफिनला बनवून दे जो, आता नको बनवू. तर मग त्यासाठी सँडविचचा जो प्लॅन होता तो कॅन्सल केला बनवण्याचा. म्हटलं असू द्या टिफिनला देऊन होईल. तर आता मग साधी खिचडी जी आहे ते आपण बनवूया. तर मग रात्रीचा जो प्लॅनिंग होता तो खिचडीचा ठरलेला होता. मग त्यासाठी कांदे वगैरे जे होते ते कट करून घेतले आणि बटाटा जो आहे तो सोलून घेतला. काही नाही, आपली साधी सिंपल रोजचीच खानदेशी खिचडी जी आहे ती बनवलेली होती. तर कधीतरी कमी भूक वगैरे असली किंवा आपल्याला ज्या टायमिंगला जेवण वगैरे बनवायचा कंटाळा आलेला असला तर त्या टायमिंगला खिचडी म्हणजेच जे आहे ते आपलं बेस्ट ऑप्शन असतं. तर त्यावेळेस आपण मग सारखं घरातल्यांना विचारत असतो काय बनवू काय बनवू काय बनवू असं करून, म्हणजे जेणेकरून घरातले जे आहेत ते आपल्याला सांगायला पाहिजे की करून टाक बाबा खिचडी वगैरे जे तुला करायचं असेल ते. तर तेच केलेलं होतं. मग मी मस्त खिचडी जी आहे ती बनवून घेतलेली होती. मस्त छान कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, बटाटा वगैरे घालून मस्त छान फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर तांदूळ आणि तुरीची डाळ जी आहे ती दोन तीन वेळेस मस्त धुवून त्याच्यामध्ये परतवून घेतलेलं होतं. आता गरम पाणी याच्यात घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे कसं खिचडी जी आहे ती लवकर शिजते आणि तशी कुकरमध्ये जास्त वेळ लागत नाही खिचडी शिजण्यासाठी.
तर असं मस्त छान चमचमीत अशी खिचडी झालेली होती आणि खरंच सांगते एक नंबर खिचडी झालेली होती. ज्या वेळेस आपण मस्त अशी थोडीशी खिचडी बनवायला घेतली ना तर इतकी छान होते ना ती, मस्त झालेली होती. तर असं आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच आपल्या एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.